छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त जळगावात प्रथमच इतिहास प्रबोधन संस्था व नूतन मराठा महाविद्यालय यांच्या माध्यमातून चार दिवसीय अखिल भारतीय शिवचरित्र साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची प्रेरणा युवकांनी घ्यावी या उद्देशाने या साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे साहित्य संमेलन नूतन मराठा महाविद्यालयात होत असून या पार्श्वभूमीवर आज गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेस शिवतीर्थ मैदानापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून प्रारंभ करण्यात आला. शोभायात्रेत पारंपरिक वेशभूषा परिधान करत तरुणांसह शाळकरी मुलामुलींनी लेझीम खेळत आपला सहभाग नोंदवला.
अखिल भारतीय श्री शिवचरित्र साहित्य संमेलन हे पहिल्यांदाच आपल्या जळगाव शहरमध्ये, आपल्या जळगाव नगरीमध्ये होत आहे. हे एक चार दिवसांचं संमेलन नव्हे तर एक संकल्पना आहे जी आपल्या सगळ्यांना एक प्रेरणा देणार आहे, सगळ्या युवकांना, सगळ्या येत्या काळातल्या लोकांना, की जे आपण आत्तापर्यंत एक छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकत आलो आहोत, तो आपण काय झालं, काय घडलं हे नक्कीच आपण वाचलं असेल आणि त्याच्यावरतीच आपण सगळं मंथन केलं असेल. पण हे कसं घडलं, हे कशाला घडून आलं, हे काय तरीकेने घडवलं महाराजांनी, हे घडवण्याच्या मागे संकल्पना काय होती महाराजांची, याच्या मागे अनेक वर्ष झाले, अनेक लोक खूप अभ्यास करत आहेत आणि अजूनही त्याच्यावरचे अभ्यास सुरू आहेत. तर हा प्रयत्न असा आहे की ह्या सगळ्या लोकांना जे एवढे कधी अनेक वर्षांपासून अभ्यास करत आहेत त्यांना आपण जळगावमध्ये बोलून, आपल्या शहरामध्ये बोलून आपल्या नागरिकांना ह्याचं ह्याच्याबद्दल व्याख्यान द्यावे की का घडलं, कसं घडलं, हे सगळं ते आपल्याला सांगणार आहेत. तर हे एक खरं तर एक जे मागच्या घटना आहेत त्याचा आपल्याला फ्युचरमध्ये काय उपयोग आहे हे खूप महत्त्वाचा विषय आहे. तर ह्याच बाबतीत असे चार दिवस हे व्याख्यान आहेत. व्याख्यानासोबत आपण इथे प्रदर्शन पण ठेवलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या नाण्यांचे प्रदर्शन आहेत, काही वस्तूंचे प्रदर्शन आहेत आणि अनेक त्यांच्या गोष्टींचे प्रदर्शन पण आहेत जे आपल्याला बघायला मिळणार आहे, ज्यांचे आज सव्वीस तारीखला उद्घाटन झाले आहेत आणि हळूहळू एक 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 हॉलचे उद्घाटन होत आहेत. आपण आता इथे एक राजसदर आपण इथे नाव दिलेलं आहे, एक राजसदर म्हणून इथे जिथे आपले सगळे व्याख्यान होणार आहेत आपण तिथे आज सगळे आता उभे आहोत. आपल्याला जसं आपण सुरुवात केली, आपण एक महाद्वाराहून आपण आप, आप, आगमन केले, तिथून आपण एक एक वेगळ्या शिवाजी महाराजांच्या काळामध्ये निघून गेलेले आहोत. आपण एक अनेक तिथे सेल्फी पॉईंट्स पण आहेत. तर हे आपल्याला एक सेल्फी पॉईंट म्हणून एक आजच्या काळाचा ट्रेंडिंग सेल्फी पॉईंट न बघता एक प्रेरणा म्हणून युवकांनी बघावी ही सगळ्यांना विनंती. ह्याच्या मागची संकल्पना म्हणून बघावं ही सगळ्यांना विनंती. ही मा ह्या संकल्पनाच्या मागच्या मागे म्हणजे हे आपले आपले हे सगळं जे त्यांनी घडवून आणलं याच्यासाठी मी पूर्ण श्रेय आपले रवींद्रदादा पाटील, भारतीताई आणि सगळ्या टीमला देते. आणि आपल्याला जे शिवकाळामध्ये आपण आलो आहोत, आपण एक वेगळ्याच जळगावमध्ये असून आपण एक पुरातन काळामध्ये जे गेलेलो आहोत, हे सगळं जे ऑर्गनायझेशन आहे, हे सगळं जे फक्त जी संकल्पनाला एक प्रॅक्टिकली जे घडवून दिलेलं आहे, हे सगळ्यासाठी नूतन मराठा महाविद्यालयाच्या पूर्ण टीमचे खूप खूप अभिनंदन. कारण की हे पहिल्यांदाच जे असं झालं आहे तर कोणालाच काहीच आयडिया नव्हती, पण त्यांनी हे सगळं आज आपल्याला दिसत आहे की किती मेहनत घेऊन सगळ्या स्टाफनी हे सगळं करून दाखवलेलं आहे. आपल्या सगळ्या नागरिकांना हीच विनंती की आपण सगळ्यांनी अटेंड करावे आणि एक एक व्याख्यांचा एक एक शब्द आपल्या आतमध्ये डा म्हणजे एकदम रुजवून घ्यावा आणि आपल्यामधला छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांनी जगवावा, ही सगळ्यांना विनंती. धन्यवाद.